त्यांना सुरुवात केली पाहिजे कि पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती ती तुम्ही का गमावली याचा असताना खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आर एस एस या लोकांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू युद्धामध्ये काय होईल लोकसत्तेच्या आर्टिकल मध्ये असाल काही मांडली बऱ्याच जणांचे असाले त्या संदर्भातलं चौकशी झाली विचारणा झाली चर्चा झाली मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षितता फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्या गोष्टी मर्यादित नाही खऱ्या अर्थाने जनतेची अस्मिता ठिकाणी असं जनतेने याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं माझं स्वतःच आव्हान आहे ठिकाणी वाढतो संसदेमध्ये काम केलेलं आहे मला आता प्रश्न विचारायची गरज मी असं म्हणाल की आता जनतेला प्रश्न विचारायची गरज आहे की मोदींनी संधी असताना सुद्धा संधी काय घेतली नाही तुमच्या अभ्यासानुसार आकलन एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे कि या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात मी त्याला युद्ध म्हणत संघर्ष म्हणतोय म्हणून त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशामध्ये गेले पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही याची माझ्या जण कारण जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने सभेच्या निमित्ताने इथल्या सरकारला योग्य मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे बगावत उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताच आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणार शांतता बाळवी आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्या मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती आ, या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या वाढवडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आलंय असा जो प्रचार केला जातोय हसवा आहे खर संकट जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असताना ती परिस्थिती फार महत्वाची असते आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं पाकिस्तानचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होते मात्र राहुल गांधींनी आधी मागणी केलेली होती तो विशेषतः जे आपले सिरियस आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती त्यांनी उत्तर देण्यात आलेलं आहे तुम्ही काय मोदींकडे मागणी करताय का किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत किंवा जे येलोस्टरवरती जवळपास चाळीस लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती अद्यापपर्यंत अधिकृतरित्या पोहोचली ते पहिल्यांदा जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मी मधले असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले याच्याबद्दल दुबत नाही त्यांची नावं माझ्यानंतर बहुतेक आलेली आहेत याच्यातला जो एक सिरियस प्रश्न अस मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे अग्निवीरांचा प्रश्न आहे याची एक केस मुंबई मधले असणारे मुंबई कर्नाटक मध्ये पण मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहे तिथे नऊ तारखेला शहीद झाले अग्निवीर होते त्यांना बॉर्डरवरती असं पाठवण्यात आलं होतं पण त्यांना शहीद हा दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना कुठल्याच बेनिफिट नाही अशी असणारी परिस्थिती त्याच्यामुळे मी असताना मानतोय की जे काही अग्निवीर आता आहेत आणि त्यांचे काही जणांची माझा असताना जो संबंध आहे त्याच्यामध्ये केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे त्यांचं होते त्या ठिकाणी आपण आपल्यानंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही पण आर्मी मधला एखादा सोज गेला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे हा जो इश्यू आहे तो इश्यू आम्ही त्याच्यामधला असणार पक्षाचा प्रयत्न आहे ऍड्रेस करायला कुठल्या मार्गाने ऍड्रेस करायचं तो मी असं आठवड्यामध्ये ठरवतो आणि तू विश्वानुभू तुम्ही म्हणताय कोणतेही देश सोबत उभं राहिले नाही लढाईमध्ये आपण रशियाचं मोठ्या प्रमाणात नाव घेतलं त्यांची इन्स्ट्रुमेंट वगैरे आपण म्हणतो तशी मध्ये झाली आहे जातं रशियन डिफेन्स इन्स्ट्रुमेंट जे आहे ते आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये पण हा संघर्ष संपल्या संपल्या आपण असताना पाहिला असेल की रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे त्याच्यामुळे ओपनली रशिया जसं एकाहत्तर साली आपल्या बाजूने उभं राहिलं

त्याला संधी होती त्याच्या मायाच मी असं याच्यामध्ये म्हटलं होतं की अम्युनेशनची परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तानकडे दहा दिवसाच फक्त अम्युनेशन होत आणि ते अम्युनेशन संपलं असतं तर तुम्हाला पाहिजे त्या कंडिशन इम्पोज करता आल्या असत्या आणि म्हणून जिंकलेली लढाई आपण हातलो असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून आम्ही हारताय का पाकिस्तान बरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का याचा कोण असं

ट्रुन पंतप्रधान पंतप्रधानांनी अजून कुठेच सांगितलेलं नाही संपलेलं नाही पाकिस्तानी सांगितलं ना ना की आपण असं म्हणेन स्वतः त्यांची जी वीकनेस होती सगळी आणि आपण ज्याला असं म्हणतो की तुम्ही जर स्वामी ऐकलं असेल सुब्रमण्यूब जर ऐकली असेल तर त्या सगळ्या यांच्यामध्ये तुम्हाला एक, एक, तुम्हा एक संधी होती त्याच्यावर त्यांचा विजय झाला आणि तुमचा नुकसान झालं ट्रम्प होते कि जर तुम्ही थांबवलं नाही तुमच्या सोबतचा व्यापार बंद करून त्याच्यामध्ये झालं प्रश्न असाय की आपला व्यापार आणि कसला व्यापार आहे खाण्यापिण्याचा व्यापार नाही आपण जगावरती खाण्यापिण्यासाठी आपला येऊ स्पेस टेक्नॉलॉजी आहे ते असली काही नसली काही लोक जगतात स्वतःहून डेव्हलप येईल पण आंतरराष्ट्रीय राजकारणात हबरल्याचं होते का म्हणजे सगळ्या विचार आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारतांनी कुठेतरी पाठीमा सगळं म्हणणं असं आहे की इथे दा, गल्लीतल्या दादा दा, गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं जर पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जि आणि जो एग्रेसिव्ह राग पाहिजे त्याला आपण काय म्हणतो काय गांडूगिरी करतो गांडूगिरी सोडून लढाईची जी आयुर्व्याचा आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती आहे तुम्ही तुम्ही माघार घेतली तुम्ही जिंकत असताना तुम्ही माघार का याचा खुलासा पहिल्यांदा झाला

फक्त नवू शकलेला आहोत या दोन दिवसामध्ये आर्मीचा जो राग होता सिक्रेट होता गव्हर्नमेंट हे त्यांनी बाहेर काढलं की किती ट्रेनिंग सेंटर से, सेंटर्स आहेत आणि लोकांना त्यांनी असताना सांगितलं की एवढे सेंटर्स अजून शिल्लक आहेत जे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय टेररिस्ट अटॅक भारतावर थांबणार नाही राजकीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांनी मला वाटतं या इश्यू खुलेपणाने बोललं पाहिजे असं मी त्या ठिकाणी कारण त्याचा निकृष

पाकिस्तान की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतर खुलासा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आरएसएस या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजूच्या युद्धामध्ये काय होईल लोकसत्तेच्या आर्टिकल मी असाल त्या ठिकाणी मांडली बऱ्याच जणांची असाले त्या संदर्भातलं चौकशी झाली विचारणा झाली चर्चा झाली मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्या गोष्टी मर्यादित नाही जनतेची सहभाग घ्यावा असं माझं स्वतःच आवाज आहे आणि जनता घेईल असं काम केलं आहे की आता प्रश्न विचारायची गरज मी असं आता जनतेने प्रश्न विचारायची गरज आहे की मोदींनी संधी असताना सुद्धा संधी काय घेतली तुमच्या अभ्यासानुसार याचा आकलन नक्की काय

पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही याची माझ्या नजरनं कारण जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतोय नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने सभेच्या निमित्ताने तिथल्या सरकारला एवढी मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे ही बगावत करायला उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताच आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणार शांतता बाळगली आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या आप वाढवडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आले असो आहे खरं संकट जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असताना ती परिस्थिती आहे महत्वाची पाकिस्तानचं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होते मात्र राहुल गांधींनी आधी मागणी केलेली होती किंवा विशेषतः जे आपले सीडीएस आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती त्यांनी उत्तर देण्यात आलेलं आहे तुम्ही काय नदीन मागणी करताय का किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत जे गेल्या वर्षीवरती जवळपास चाळीस लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती अद्यापपर्यंत अधिकृतरित्या पोहोचली ते पायांना जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय <laughs>